नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही वीण याप्रमाणे उलट बाजूने दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. खूप भरगच्च अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. विणायला अगदी सोपी वीण आहे ही. ही वीण विणताना दोन टिप्स आहेत. यासाठी सुया या जाड वापरायच्या आहेत, या पाच नंबरच्या सुया आहेत आणि टाके सैल घालायचे आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पाठीमागून यातला एक टाका काढून टाकायचा. त्यानंतर हा टाका आणि त्याच्या पुढचा टाका याचा पाठीमागून दोन करायचा, पहिला टाका काढून टाकायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा. हे पहा, टाके थोडे सैल घालायचे आहेत, सैल विणायचं आहे. त्यानंतर पहिला काढून टाकायचा, पुन्हा उरलेला टाका आणि सुईवरचा पुढचा टाका यांचा दोनचा एक, याप्रमाणे हे विणत जायचं आहे. हेच रिपिटेशन असणार आहे, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे हे विणायला सोपं जावं यासाठी टाके सुईच्या अगदी टोकापर्यंत आणायचे आहेत आणि विणायचं आहे, म्हणजे हे विणायला सोपं जातं. हे पहा, शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी एक टाका पाठीमागून सुलट विणायचा. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिल्या ओळीप्रमाणेच ही ओळ विणायची आहे, फक्त टाके उलट विणायचे आहेत. दोनचा एक उलट विणायचा, पहिला टाका काढून टाकायचा, पुन्हा दोनचा एक उलट.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. शेवटी दोनचा एक केल्यानंतर हा एक टाका पुन्हा विणायचा. याप्रमाणे दुसरी ओळ पूर्ण झाली. अतिशय सुंदर दिसते ही वीण. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन बनत जाईल. हे पहा, ही वीण एकमेकात गुंफल्यासारखी आहे. ही वीण खूप जाडसर विणली जाते, त्यामुळे जिथे जास्त गरम हवं आहे तिथे ही वीण वापरता येईल. ही वीण टोपीसाठी, हेडबँडसाठी, कानपट्टीसाठी तसेच होम डेकोरसाठी, क्राफ्टसाठी सुद्धा वापरता येईल. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे, कोणालाही सहज विणता येण्यासारखी आहे. एक नवीन प्रकार आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.